हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. तुम्ही म्हणता काय चाललंय, काय झालं होतं त्या दिवशी? हो सगळा गिनीगोल लावला होता आणि थोडा राहिला होता लावायचा. त्या दिवशी लावलेला पर उगून आलाय, कोंब फुटल्या तर इकडचं थोडं लावायचं राहिलं होतं. दोन तीन साऱ्या राहिल्या तर आता तिकडं लावते. तर बाजरी उन्हात घातलेली ना, मग मी तिथंच थांबली होती. तर कोंबड्यांना आता लावलं तिकडं लांब हाणून. वयस थोडा वेळ भिजवायचंय ना, कुठनं पाणी कसं त्या लावायचं हे ते तिथून भिजवत आणलंय. आज इरबळची लाईट आहे ना आज उद्या, म्हणून आता काय म्हणतात बघून येते. राहिले पुरणार नाही मला वाटतं. चालेल. इथं मकाची मका करायची मशीन चालेल, त्याच्यामुळं आवाज येतोय धडा धडा. इथं शेजारी चालू या. काय म्हणताय,
लागणार नाही, आज बी राहील मग परत नाही.
काय करायचं आणाय सांगू का?
मग काय आहे तर
एक ही वज
पुढचं राहिलंय ना,
तिकडं पुढं पाणी जात नाही या.
मग लावायचं नाही.
तिकडं नाही राहून द्यायचं, ह्याच्या आली आतच लावायचं.
लावायचं तिकडं काय नाही
सांगू का वज आणायला?
राहिलं तर सांगते.
अजून किती दोन तीन दोन वाळ्या राहत्यालच. चला गिनी गोलच पुरणार नाही. त्या दिवशी तसंच झालं, गिनी गोलाचं वजन संपलं, एवढं लावलं आणि ती राहिलेलं राहिलं. बापूंनी काय केलं, एवढी एवढी आणत्यात. बर बर मका टोपायची ना ह्याच्यात डबल डबल नाचायचं सारखं, हे वाईस ती वाईस ती वाईस. एकदा गिनी गोल परत मका मका नव्हती म्हणून गे हे नाही तर गिनी गोल लावत लावत मका पण खवाय आले असते. कुटाणा कुटाणाच बंद नाही तर कामाला काम नाही, रिकाम्याला दम नाही, असं झालंय आमचं. तर बाजरी टाकली उन्हात परत ना त्या कोंबड्या एक सारख्या हाणावं लागते. त्या कोंबड्या काय जाय बंदच व्हाय नाही तिकडं जायच्या. बापूला सांगते आणायला.
दोनच साऱ्या झाल्या, तो किती दोन लावल्या होत्या आणि ह्या बी.
अडीच मी अडीच लावलेल्या, ती राहिलेल्या अर्धी त्या दोन.
हा.
मका लावायची चाललंय, एवढी मका लावायची इकडून लावली. म्हणत्या निम निमच कामं करतात. काय चाललंय बायांचं तर काय कळानाच. हम्म
चाललंय आता काय करायचं, काहीतरी करायचं,
रोज नवीन काहीतरी काम हुडाकते त्या रोज.
नवीनच करावं लागतंय, नवीन नवीनच काम करावं लागतं, काय करते.
हम्म नवीन नवीनच करावं लागतंय. मका लावायची ह्याच्यात गिनी गोलाच एक एक बी लावायचा आहे आपला, तेवढीच होईन मका म्हणलं गुरांना. आता जवळची जवळ उन्हाळ्यात
हम्म.
पाऊस तर झालाय बंद आता,
येईल की.
काय माहिती आता यायचं आहे का नाही. येईन वय.
पाणी वगैरे राहते होय.
हम्म
आले बघा राहतो होय तवा.
आता संपलं की पावसाचे दिवस.
पोळा म्हणतात की जा पाऊस होतो बोळा,
हम्म
पण आता झालाय पोळा म्हणल्यावर बोळाच झाला पाऊस.
तळ खरं भराय पाहिजे होतं, पण काय आहे आता नाही भरलं.
तळ आपल्या तळ्याला लय पाऊस लागतो तेव्हा तळ भरतं.
भराय पाहिजे होतं पण ना, हाय का नाही.
मग भरायला पाहिजे होतं पण काय ते.
विहिरी मग अजून हाय त्या फुल, पण कसं आहे विहिरींचं पाणी नाही लय दिवस राहत.
हा लगेच त्याला
एवढं थो दोन चार वापर राहिला तेवढं लावून ती थोडा गिनी गोल आहे ती लावायचं आहे आता. तोडलाय वाटतं, भिजवायचंही नाही. गिनी गोल लावून आठ दिवस होत आला आता, पार नको नको झाला असेल जमिनीत ती,
मग काय
भिजवायच लागेल.
नाही म्हणलं तो लावला असेल तेवढा दोन दिवसात.
त्यांनी काल आणलाय आणि कालच तोडलाय आणि कवा दोन दिवसात लावायचं. ते आणत्यातच एवढं एवढूसा थोड्या वेळ.
माझं ते काढलं काय साधं वर पाळलं वय तोंड ती लावाय पाहिजे होत.
काय झालंय का? बर बर आले आली. हो करा चालू तुम्ही, मोटर भिजवायचंय आता. लगेच दमच खाणार नाहीत आता, लईच कालवा करणार नाहीस. आता कवा कवा लावायचं होईन असं होईन. तर लिंबाचं झाड आहे आणि विहिरीला पाणी खूप आहे बरं का, वरून दिसतंय नाही काय असं. पण कसं असतं उन्हाळा जायचा आहे लांबपर्यंत. आता तर ऑक्टोबर महिना आहे, चला आता लांब गेल्या, मला पण लावायचा. मोटार पण चालू केली हो का. उलीस राहिले या. आ एक राहिली या, थांबा पाच मिनिटं, एक राहिली या. असं पाणी पण लगेच सोडलंय गिनी लावायला. मका लावली, मका खालचं पाडगं राहिले, पण आता ते लगेच नाही लावायचं. ओली मका लावली मग उगावती का नाही काय माहित नाही. पाणी इकडं आलं, एकच वापा राहिला, एकच वळ राहिली लावायची सगळ्यात कडची. तर असो.